नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb ankita vlog. आज आपण निघालेलो आहेत मायंबात म्हणजे मच्छिंद्रनाथाला. आता जायला थोडा उशीर झालाय पण निघालो. आपल्या गाडीची सर्व्हिसिंग आपण त्यासाठीच केली ती. आता मी आणि अण्णा आता थोड्याच वेळात गाडीवर निघणार आहे. चहा पाणी झालंय, नाश्ता काय केला नाही इतक्या सकाळ सकाळ. उरकले फक्त, आंघोळ बिंघोळ केली आणि आता लगेच जस्ट निघायचंय आता. चला निघूया. नाही परू कोण आहे? बुवा बुवा कशी बघती परू हेल्मेट घातल्यावर. हेल्मेट घातल्यावर बघा कशी असते, ओळखतच नाही तिला. हो का, हेल्मेट घातले आणि ती बघती. बुवा जाऊ का बाई? टाटा टाटा टाटा. निमगाव चौक्यात आलोत मित्रांनो, आता इथून निघायचंय. बघू काय किती वेळ लागतोय. मित्रांनो, हा रोड काय आपल्याला माहित नव्हता. आपले मित्र सुनील जाधव बाबा, ते बाबाचे निळे शर्ट घातलेले, त्यांना हे रोड माहित होता, त्यांनी ह्या रोडने आणले. रोड एक नंबर आहे. आणि जवळ बघू. मंदिर पाऊस काय काय खतरनाक दिसत आहे. विचार करा. नजारा बघा मित्रांनो कसं काय नाथ. इसको भी किया रे मोला, दर्द भी दिया रे मोला. अर्धा तास झाला तरी लाईन आला नाही. तिकडं लाईन आहे.
किती टाइम झाला आता? 11:30.
मच्छिंद्रनाथाहून दर्शन करून आम्ही आता मित्रांनो वृद्धेश्वरला आलोय. हो, मच्छिंद्रनाथात दर्शन करून आम्ही मित्रांनो वृद्धेश्वर आले. हे आमचे गुरुवर्य ह्यांच्या बरे बाबा वृद्धेश्वराचं मंदिर.
तुमची जळते मला गुरुवार म्हणलं हो.
मंदिर बघा कसं काय खतरनाक आहे. पाहायला पोळते म्हणजे बहुतेक.
चालायला इकडे हातारले.
होय. वृद्धेश्वराच्या मंदिराचा सीन बघा. वृद्धेश्वराचं मंदिर मात्र एकदम असं डोंगरात आहे. तुम्ही बघू शकता कसं काय. हा अण्णा इकडे अण्णा.
बसलोय मी इथं. वृद्धेश्वराचं मंदिर बघा. मला याचं नक्षीकामच लय आवडले. बघा. वृद्धेश्वरावरून आपण दर्शन करून निघालो मित्रांनो. आता मध्ये तारकेश्वर मौता करायचं नियोजन. घरच्यांना फोन करून बघावं लागेल, घरी काय अडचणी जाण्यास आपल्याला घरी जावं. कानिफनाथाच्या दर्शनाला आलो मित्रांनो.
चपला इथं सोडू.
दर्शनाला मात्र कानिफनाथाची तर पायऱ्याच पायऱ्या, कवर चला सरळ आहे. बघू शकता मागे किती पायऱ्या. विचार करा, देवाच्या इथं एवढं दोरं बांधल्यात म्हणल्यावर लोकांच्या इच्छा किती असतात.
पूर्ण होते ना.
आणि कधी पूर्ण होत नाही.
पूर्ण होते.
किती दोरं बांधल्यात बघ ना.
माझा अनुभव. एका महिन्यात रिझल्ट आला.
किती श्रद्धा आहे लोकांची.
चला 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 चला. ओ मावशी, चला पटपट. ओ काका, चला पुढे, काढा फोटो त्याची. चला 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 बा, पुढे चला.
विचार करा किती माणसांच्या इच्छा आहेत. कानिफनाथाच्या मंदिराच्या तिथला हा व्हिडिओ आहे बघा, किती बांधतात. मित्रांनो, आपण पाथर्डीकडून मिरजगावला जातो. आता आपण चौकात जायचं कॅन्सल केलं. काय करणार आपण? गोव्यात पुढे जायचं, दाडा दाडा उशीर झाला. पावसात आपण माघारी. रोड सुपर आहे, रोडचं काय टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. फक्त आपण व्यवस्थित जायचं, अंधार पडायच्या तिथे गेलो म्हणजे घरी भरण्याचं नियोजन करता येईल. पाथर्डी येताना पण पावसाळ्याचं सीन लय भारी आहेत मित्रांनो. कधी जर मधीला आलात ना पाच तर तुम्ही मिरजगाव एक बार प्रवास करा. अतिशय सुंदर आहे. एकदम टकाटक. निमगाव चौक आहे बघा, कसं काय रोडला दुरावा आहे मित्रांनो, माणसंच पांढरा आहे. दिवस मावळाला गेला मित्रांनो, पार 6 वाजत आले. आपण आलोय आता मिरजगाव.
घरापाशी आल्यासारखं आहे आता. मावळणारा सूर्य सुद्धा सांगून जातो, मी इतका प्रखर तेजाचा असून मला मावळावं लागते, तर तुझी धनदौलत किती दिवस टिकेल? त्यामुळं लय माजल्याने करायचं नाही, कधी ना कधी अंत होतो. करू काय खायला खायचे तुला? काय खायला खायचे?